तर माय बापू, सन्माननीय साहेबांनी मला एक प्रश्न विचारलं होतं, मी त्यांच्या उत्तर दिली, पण साहेब म्हणते नाही म्हणते, तीन बरोबर चांगल्या म्हणते, दोन चुकले. काही हरकत नाही साहेबजी, दोन चुकले नाही का, तुम्ही सांगितले तर चांगलं झालं. पण साहेबजी मी तुम्हाला विचारली की पाच पांडवाची आई कुंती, पाच पांडवाची आई कुंती हिला कुवारी असताना गर्भधारणा झाली, हिला कुवारी असताना गर्भधारणा झाली. तर तिच्या गुरुवाने जे पाच मंत्र दिलं होतं, दुर्वास ऋषीने जे पाच मंत्र दिलं होतं, तर त्या पाच मंत्रामधून तिला एका मंत्राने गर्भधारणा झाली. तर तुम्हाला विचारली होती मी की तो एक मंत्र कोणता ज्या मंत्राने गर्भधारणा राहिली आणि ते बाकीचे चार मंत्र कोणते? काय सांगितलं?
चांगलं. हो.
कोणता? अथर्व वेद म्हणते, अथर्व.
कोणता वेद?
अथर्व.
बापरे, मोठा नगर वेद आहे ना.
वा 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 वा, खूप अभ्यास आहे तुम्हाला. त्या दिवशी सूर्य मंत्र चांगल्या होत्या, आज हा वेद पुराण आणला नाही का? काही हरकत नाही. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, ज्ञान योगे, ज्ञान योगे, अरे ज्ञानियों के मंदिर में कदर होती है ज्ञान की, और यहाँ पर पतंग कटेगी जिसकी होगी अज्ञान की. ज्ञानियों के मंडी में कदर होती है ज्ञान की.
ज्ञान की.
अरे यहाँ पर पतंग कटेगी जिसकी होगी अज्ञान की. अरे ज्ञानियों से ज्ञानी मिले तो बुलंद होता है हौसला, ज्ञानियों से ज्ञानी मिले तो बुलंद होता है हौसला. और सच और झूठ का ये जनता करेगी फैसला, जनता करेगी फैसला, जनता करेगी फैसला. कारण आमच्यापेक्षा यांना कळते. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे निर्भीड बाणा तोफखाना आणि या रण महाड नाशिक मुंबई पुण्यात भीमराव कराडलं, महाड नाशिक मुंबई पुण्यात भीमराव कराडलं.
हे निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला, निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला, अन महाड नाशिक मुंबई पुण्याचा भीमराव कडाडला, महाड नाशिक मुंबई पुण्याचा भीमराव कडाडला. क्योंकि अरे हमको भी अकड़ना आता है,
आता है,
हमको भी शायरी में अकड़ना आता है और टेढ़ी रास्ते से चले उसको पकड़ना भी आता है। हमको भी शायरी में अकड़ना आता है, अरे टेढ़ी रास्ते से चले उसको पकड़ना भी आता है. और हम भी तुम्हारे रंग में रंग भर देंगे, हम भी तुम्हारे रंग में रंग भर देंगे और इस तमाम पब्लिक को हमारे शायरी से खुश कर देंगे.
भर देंगे.
कैसे? अरे दुसऱ्याच्या भरोशावर जगणाऱ्या मूर्खा, आणि तू माझ्याशी लढणार का? अरे दुसऱ्याच्या भरोशावर जगणाऱ्या मूर्खा, आणि तू माझ्याशी लढणार का? आणि मला हरवाया तुलाच काय इथं कुणाला जमणार नाही, मला हरवाया तुलाच काय इथं कुणाला जमणार नाही.
दुसऱ्याच्या भरोशावर जगणाऱ्या मूर्खा मला हे मला हरवाया तुला तर काय इथं कोणाला जमणार नाही. मला हरवाया तुला तर काय इथं कोणाला जमणार.
हे दुसऱ्याच्या भरोशावर जगणाऱ्या मूर्खा माझ्याशी लढणार का? दुसऱ्याच्या भरोशावर जगणाऱ्या मूर्खा माझ्याशी लढणार का? मला हरवाया तुलाच काय इथं कुणाला जमणार नाही, मला हरवाया तुलाच काय इथं कुणाला जमणार नाही. क्योंकि अरे हीरे के जौहर दिखा नहीं सकते और खुद को सुनहरे तार से सजा नहीं सकते. हीरे के जौहर दिखा नहीं सकते, अरे खुद को सुनहरे तार से सजा नहीं सकते. और जो कीड़े रेंगते हैं गंदे नालियों में, अरे वो मर भी जाए तो रेशम बना नहीं सकते, रेशम बना नहीं सकते, रेशम बना नहीं सकते. आणि मग काय म्हणताय का?
आज इथे हो याला मी काय बोलू,
याला मी काय
शाहीर दिसतंय पक्का चालू.
शाहीर
तुम्हाला सांगत आहे बरं कोण चालू आहे, नाहीतर मग तुम्ही आपल्या उरावर घेऊन घ्याल. आणि म्हणून मला म्हणायचं आहे
शाहीर
याला आज मी इथे काय बोलू,
काय बोलू,
हा माणूस दिसते पहिले चालू. आणि बापाने केलंय हजार लपडे आणि याच्या छातीवर उभी होणार.
होय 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 होय.
आणि याच्या बापाने केले हजार लपडे आणि याच्या छातीवर उभी होणार. आणि मला हरवाया, आणि मला हरवाया, आणि मला हरवाया, तुलाच काही तर कुणाला जमणार नाही. मला हरवाया तुलाच काही तर कुणाला. अरे दुसऱ्याच्या भरोश्यावर जगणारा मूर्खा माझ्याशी लढणार का? दुसऱ्याच्या भरोश्यावर जगणारा मूर्खा माझ्याशी लढणार का? मला हरवाया तुलाच काही तर कुणाला जमणार नाही. मला हरवाया तुलाच काही तर कुणाला जमणार. ज्यावेळेस या महिषासूर राक्षसाला त्या शंकराचं वरदान होत आणि म्हणून या महिषासूर राक्षसाला अति गर्व झालं होतं की म्हणे माझ्यासारखा बलाढ्य कोणी नाही, माझ्यासारखा शक्तिशाली कोणी नाही. आणि म्हणून हा राक्षस इतरांना त्रास देऊ लागला. अहो बायांना सोडा तर खूप अशा देवी देवतांना त्रास देऊ लागला. आणि हे त्या दुर्गा मातेला सहन झालं नाही. पण त्या भस्मासुराला सुद्धा वाटायचं की म्हणे मला शंकराचा आशीर्वाद आहे, मला कुणीही मारू शकत नाही. आणि म्हणून त्याला असा गर्व चढला होता. आणि त्यावेळेस ते दुर्गा माता काय म्हणायची त्याला ऐका. नावाचा मोठा कर्माचा दिसतोय खोटा,
नावाचा मोठा कर्माचा दिसतोय खोटा,
नावाचा मोठा कर्माचा दिसतो खोटा.
नावाचा मोठा कर्माचा दिसतो छोटा.
आणि हा चालवतो चालवतो नकली नोटा.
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 आणि म्हणून त्या दुर्गा देवीला आवडलं नाही. तिला वाटले की हा स्वतःला खूप गर्विष्ठ समजतोय, हा स्वतःला खूप गर्विष्ठ समजतो. आणि म्हणून त्या दुर्गा देवीने त्याला म्हटलं, अरे भस्मासुरा म्हणे, ए अरे तुझ्यामध्ये असं काय आहे, तुझ्यामध्ये असं काय आहे? अरे बरं झालं त्या शंकराचं वरदान आहे, तर त्या शंकराचं वरदान नसतं तर तुझं काय झालं असतं? आणि म्हणून त्या दुर्गा देवीने त्रिशूल उचलली आणि त्या भस्मासुराचा वध केला. आणि म्हणून ती दुर्गा देवी त्याला काय म्हणायची?
हा चालवतो चालवतो नोटा. हा चालवतो चालवतो नकली नोटा.
नावाचा मोठा कर्माचा दिसतो खोटा.
नावाचा मोठा कर्माचा दिसतो खोटा.
हा चालवतो चालवतो नकली नोटा.
हा चालवतो चालवतो नकली नोटा.
आणि शाहीर शिवानी शास्त्र सांगते निरखून जरा तुका. शाहीर शिवानी शास्त्र सांगे आणि निरखून जरा तुका. आणि मला हरवाया तुलाच माहित कुणाला जमणार नाही. मला हरवाया तुलाच माहित कुणाला जमणार.
दुसऱ्याच्या भरोश्यावर जगणारा मूर्खा माझ्याशी लढणार का? मला हरवाया तुलाच माहिती कुणाला जमणार. मला हरवाया तुलाच माहिती कुणाला जमणार.
अरे दुसऱ्याच्या भरोश्यावर जगणारा मूर्खा माझ्याशी लढणार का? दुसऱ्याच्या भरोश्यावर जगणारा मूर्खा माझ्याशी लढणार का? मला हरवाया तुलाच माहित कुणाला जमणार नाही. मला हरवाया तुलाच माहित कुणाला जमणार.
दुसऱ्याच्या भरोश्यावर जगणारा मूर्खा माझ्याशी लढणार का? दुसऱ्याच्या भरोश्यावर जगणारा मूर्ख माझ्याशी लढणार का? मला हरवाया तुलाच का कोणाला जमणार नाही. मला हरवाया तुला कोणाला जमणार नाही.
क्योंकि कारण सन्माननीय निशांतजी सुखदेवे यांनी मला पुन्हा एकदा एका प्रश्नाची मांडणी केली होती आणि म्हणे की मैफिलीचे चार रंगाच्या मैफिली कोणत्या? चार रंगाच्या मैफिली कोणत्या? तर सन्माननीय साहेबजी ऐका, पहिली मैफिल आहे जे लोक कार्यक्रम हौसेने बघतात.
जे जे लोक कार्यक्रम हौसेनं बघतात, औसे गौसे नवसे आणि टवसे हे चार लोक. तर पहिलं आहे जे लोक आपला कार्यक्रम म्हणजे हौसेनं बघतात. दुसरं आहे काही लोक इथे येतात तर त्यांचं लक्ष यांच्याकडे असते, त्यांचं लक्ष यांच्याकडे असते. तिसरं म्हणजे जे कार्यक्रमामध्ये येतात तर सगळ्यांकडे लक्ष असते की कोण कोणती कला करते, कोण कोणती कला करते, असे ते तिसरी कला असते. आणि चौथे म्हणजे लोकांच्या कार्यक्रमामध्ये लक्ष राहत नाही, लोकांच्या त्यांच्या कार्यक्रमाकडे लक्ष राहत नाही, त्यांच्या वेगळ्याच मार्गाकडे लक्ष राहते. अशा त्या चार मैफिली आहेत साहेबजी. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, हो शान पे मरने वालों की कभी शान नहीं जाती, वो तन पर जान दो जान नहीं जाती. उम्र में बाली भोली भाली वो शेर की झोली हूँ. अरे उम्र में बाली भोली भाली वो शेर की झोली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज के बेटे मैं जय भीम वाले, अरे भीमराज के बेटे जय भीम वाले.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे समजू नको मला साधी भोळी आणि टक्कर तुला देईना. अरे समजू नको मला साधी भोळी आणि टक्कर तुला देईना. आणि नागाची नागिना मी आहे जहरीले नागिना, जहरीले नागिना मी आहे जहरीले नागिना.
तुझं नका मला साधी टक्कर तुला देईना, तुझं नका मला साधी टक्कर तुला देईना. जहरीले नागिन म्या, जहरीले नागिन, जहरीले नागिन म्या, जहरीले नागिन.
समजू नको मला साधी भोळी टक्कर तुला देईना, समजू नको मला साधी भोळी टक्कर तुला देईना. आणि नागिना मी आहे जहरीले नागिना, जहरीले नागिना मी आहे जय. तुझा आणि माझा, तुझा आणि माझा, अरे तुझा आणि माझा सामना इथं खुशीचा होईल, आणि कोण जिंकणार आणि हरणार हे जनताच पाहिल. निशांतजी, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितली की साहेबजी ते चार मंत्र आहेत, चार मंत्र आहेत, पण अजूनही तुम्ही अभ्यास नाही केले त्याचं. आणि एकच सांगता पण नाही, ते चार आहेत, ते चार आहेत. ज्याप्रमाणे तुम्ही मला म्हणता की उलटी पुस्तक पकडल्या मॅडम, नाही उलटी पुस्तक नाही पकडत भाऊ, मी उलटी पुस्तक पकडत नाही. म्हणून म्हणायचं आहे मला की तुझा आणि माझा सामना इथं खुशीचा होईल, तुझा आणि माझा सामना इथं खुशीचा होईल, आणि कोण हरणार आणि जिंकणार ही जनताच पाहिल. कोण हरणार आणि जिंकणार अरे ही जनताच पाहिल. खरं बोलणाऱ्याची इथं जीतच होईल, पण खोटं बोललात ना, जर खोटं बोललात तर इथं या ज्ञान सागरात आमची इज्जत जाईल, इज्जत जाईल, इज्जत जाईल. आणि म्हणून म्हणायचं आहे मला काय म्हणते आहे का, जंगलात माझी वस्ती तुझ्यासारखे मारले किती,
माझी वाटे
मी दिसताना त्या क्षणी भीती वाटे तर कापून,
भीती वाटे तर कापून,
भीती वाटे तर कापून, भीती वाटे तर कापून,
भीती वाटे तर कापून, भीती वाटे तर कापून.
आणि माणसाची जात असून बाईची उतरवू नको शान. अरे माणसाची जात असून बाईची उतरवू नको शान. अरे जहरीले नागिना मी आहे जहरीले नागिना, जहरीले नागिना मी आहे जहरीले नागिना.
टक्कर तुला देईन. जहरीले नागिन मी आहे, जहरीले नागिन, जहरीले नागिन मी, जहरीले नागिन.
हे समजू नको मला साधी भोळी, टक्कर तुला देईन. समजू नको मला साधी भोळी, टक्कर तुला देईन. आणि जहरीली नागिन मी आहे, जहरीली नागिन, जहरीली नागिन मी आहे.
जहरीले नागिन, जहरीले नागिन मी आहे, जहरीले नागिन, जहरीले नागिन मी, जहरीले नागिन.
त्यानंतर माझा राऊंड संपलेला आहे, तरी सन्माननीय निशांतजी सुखदेवे यांनी आपल्या राऊंडला सुरुवात करावी.